नायलॉन मांजाचे गट्टू विक्री करणारा जेरबंद, त्याच्या ताब्यातून एक लाख एकवीस हजार आठशे रुपये किमतीचे एकशे चौवेचाळीस नायलॉन मांजाचे गट्टू जप्त. गुन्हे शाखा अंबड युनिटची उल्लेखनीय कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीपजी कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे किरण कुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके नाशिक शहर यांनी नायलॉन मांजाची साठवणूक, विक्री व त्याचा वापर करणाऱ्या इसमावर कठोर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने दिनांक सोळा बारा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा अंबड युनिटचे पोलीस अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना त्यांचे गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सावतानगरकडून महाकाली चौककडे जाणाऱ्या रस्त्यावर श्रीनिवास कॉमर्स क्लासेसच्या समोर एक चॉकलेटी रंगाची हुडी अंगात घातलेला, दाढी असलेला इसम प्लास्टिक गोणीमध्ये नाशिक शहरात विक्री, निर्मिती व वापरण्यास बंदी असलेला नायलॉन मांजाची बेकायदेशीररित्या विक्री करण्यासाठी आलेला आहे. सदरची बातमी गुन्हे शाखा अंबड युनिटचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत तसेच पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना कळवले असता त्यांनी बातमीप्रमाणे खात्री करून पुढील कारवाई करण्यासाठी आदेशित केले. त्यावरून गुन्हे शाखा अंबड युनिटकडील अधिकारी व अंमलदार यांनी सावतानगरकडून महाकाली रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर सदर इसमास ताब्यात घेतले असता त्यांनी त्याचे नाव आकाश किशन राठोड, वय अठरा, राहणार पाथर्डी फाटा असे सांगितले. त्याच्या ताब्यात बंदी असलेल्या नायलॉन मांजाचे एक लाख एकवीस हजार आठशे रुपये एकूण किमतीचे मोनोफिल गोल्ड व मोनो व्हाईट कंपनीचे वेगवेगळ्या रंगाचे नायलॉन मांजाचे एकशे चौवेचाळीस गट्टू मिळून आले. सदर आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कामगिरी माननीय संदीपजी कर्णिक, पोलीस आयुक्त सो, माननीय श्री किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त साहेब गुन्हे, माननीय श्री संदीपजी मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक सगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार परमेश्वर दराडे, प्रकाश बोराडे, पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, चारुदत्त निकम, पोलीस अंमलदार सविता कदम तसेच अंबड गुन्हे शाखा युनिट यांनी केले आहे.